तुम्हाला देखील makeup शिकायचा आहे का? पण तुमच्याजवळ पुरेसे प्रोडक्ट नाहीये किंवा कुठले प्रोडक्ट घ्यायचे हे समजत नाहीये किंवा काय नेमकं घ्यायचंय आपल्याला किंवा कुठले कुठले प्रोडक्ट घ्यायचे असतात ते काही समजत नाही आणि मेकअपला नवीन सुरुवात करायची. आपल्याला makeup करायला खूप आवडतंय, पण झालंय असं की माझ्याकडे प्रोडक्ट नाहीये किंवा मला ना एवढं बजेट नाहीये माझ्याकडे की मी खूप जास्त प्रोडक्ट घेऊ शकते. हजारामध्ये काही येत असेल तर मी घेईन, पण त्याच्यापेक्षा जास्त माझ्याजवळ अजिबात बजेट नाही. मला तेवढ्यामध्येच घेऊन थोडेसे प्रोडक्ट makeup थोडा थोडा शिकायचा आहे, हळूहळू मी इन्व्हेस्ट करू शकते. असे जर तुम्ही असाल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बेसिकली ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही असे काही प्रोडक्ट तुम्हाला दाखवणार आहे जे हजारामध्ये येतात, पूर्ण makeup kit तुमचा हजारामध्ये बसून जाईल. आणि सोबतच आपल्याजवळ लिपस्टिक असते, सो मी लिपस्टिकचा ऑप्शनच कट करून टाकलाय. प्रत्येकाजवळ एक दोन तीन तीन चार चार लिपस्टिक असतात प्रत्येकाजवळ, सो लिपस्टिकचा ऑप्शनच मी कट करून टाकलाय. त्याच्यानंतर कुठल्या कुठले प्रोडक्ट आहे जे तुमच्यावर असायलाच पाहिजे आणि हे घ्या असं मी तुम्हाला सांगते. सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे मी. हजाराच्या आतमध्ये हे makeup kit येते आहे, खूप सुंदर makeup kit आहे. सोबत तुम्हाला makeup शिकण्यासाठी देखील हे उपयोगी पडणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं काय हवं असेल तर आपल्याला प्रायमर हवं असतं. आता स्किन केअरचा बेस असेल तर स्किन केअर असायलाच हवं. टोनरसाठी तुम्ही एखादा गुलाबजल यूज करा. तुमचं मॉइश्चरायझर आहे त्यासाठी तुम्हाला दहा रुपयाचं मॉइश्चरायझर नॉवेल्टीमध्ये मिळतं, ते घेऊन येऊन यूज करा. तुम्हाला आता सनस्क्रीनसाठी काय करायचं, सनस्क्रीन तुम्हाला इन्व्हेस्ट करावीच लागेल, ते दोनशे अडीचशे रुपयामध्ये आरामात सनस्क्रीन मिळते, ते थोडं तुम्हाला इन्व्हेस्ट करावीच लागेल. पण makeup मध्ये काय हवं असेल ना ते सगळं सांगते, पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you so much. So वळूया आपल्या makeup कडे. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला काय हवं असतं ते म्हणजे आपलं प्रायमर. सो प्रायमरसाठी तुम्हाला मी सजेस्ट करेन हे प्युअर मिनिमायझिंग प्रायमर आहे जे इनसाइडचं आहे आणि हे खूप सुंदर प्रायमर आहे. असं नाहीये की हे कमी पैशामध्ये येतंय, कमी रुपयामध्ये येतंय म्हणजे ह्याला काही उपयोग नाहीये, काही याचं चांगलं होत नाही, असं काहीच नाही. खूप छान प्रायमर आहे. तुमचा मोठ्यात मोठा makeup देखील तुम्ही याने करू शकता. काही लोक अशी देखील आहे ज्यांनी ब्रायडल makeup देखील याने केलेला आहे. सो तुम्ही हे करू शकता आरामात, छान छान होतो. मोठेच हवं आपल्याजवळ काही असं काहीच नाहीये. सो हे प्रायमर एक तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर प्रायमर नंतर आपल्याजवळ काय असायला हवं तर बेस असायला हवा. आपल्याला जो फाउंडेशन घेऊ शकतो, फाउंडेशन जे आहे ते पुढे येतं आणि चांगल्या क्वालिटीचं फाउंडेशन घ्यायचं असेल तर ते पुढे दोनशे अडीचशे पर्यंत येतं, अडीचशेच्या पुढेच येतं ते. सो त्याच्या खाली घ्यायला गेलं लॅक्मेचं वगैरे तर तेवढं तुम्हाला इफेक्ट देत नाही. ते जर असेल तरी चांगलं आहे, नसेल तर मी तुम्हाला सांगते आपल्याला जास्त कव्हरेज नाही द्यायचंय. पहिलं पहिलं थोडं थोडं कमी कमी makeup करायचंय, म्हणजे आता यूज टू होईपर्यंत आपल्याला थोडा थोडा makeup करायचा आहे. बाहेर जाताना डायरेक्ट आपण makeup थोपून वगैरे आपण बाहेर जाऊ शकत नाही. सो थोडं थोडं आपल्याला सवय लावायची स्वतःला स्वतःला आपला जो कॉम्प्लेक्स आहे तो आपल्याला घालवायचा आहे. सो सगळ्यात पहिलं म्हणजे वापरायचं फाउंडेशन नाही वापरू शकत, बीबी क्रीम आपल्याला थोडं बेबी क्रीम जास्त पाहिजे असतं आपल्याला, तर काय पाय वापरायचं, तर आपल्याला वापरायचं आपल्याला सीसी क्रीम. सो अशा प्रकारची सीसी क्रीम येते. ही आहे इल्ले एटीनची सीसी क्रीम. ह्याची देखील लिंक, सगळ्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. सीसी क्रीम येते, ही फाउंडेशनपेक्षा थोडीशी लाईट कव्हरेज देते आणि बीबी क्रीम पेक्षा थोडीशी जास्त कव्हरेज देते. सो ह्याच्यानंतर तुम्हाला डीडी क्रीम देखील येते, ती देखील तुम्ही वापरू शकता. खूप छान छान असतात. सीसी क्रीम जी आहे ती शंभर रुपयाच्या आतमध्ये येते आणि छान कव्हरेज देखील देते, त्यामुळे सीसी क्रीम तुम्ही प्रेफर करू शकता. आता क्रीम लावून झाली, आपला बेस झाला, आता बेसला सेट करण्यासाठी आपल्याला काहीतरी हवं असतं. तर बेसला सेट करण्यासाठी सगळ्यात पहिलं काय वापरायचं तर आपल्याला कॉम्पॅक्ट. सो कॉम्पॅक्टसाठी इथे मी यूज करणार आहे हा ब्ल्यू हेव्हनचा कॉम्पॅक्ट. सो ब्ल्यू हेव्हनचा का, तो हा शंभर रुपयाच्या आतमध्ये येतो आणि सोबत हा खूप सुंदर असा कॉम्पॅक्ट आहे. तुम्ही कुठलाही शंभर रुपयाचा इलेटिनचा देखील येतो, तो देखील वापरला तरी चांगला आहे. खूप छान कॉम्पॅक्ट आहे ते सगळे. तो तुम्ही तो वापरायचा आणि छान तुमचा makeup जो आहे, तुमचा जो बेस आहे तो रेडी झाला. आता बेस रेडी झालाय, आपल्याला आय makeup कडे वळायचंय. तर त्यासाठी सांगते, सगळ्यात पहिले आयब्रोज येतात. आयब्रोज साठी मी तुम्हाला दाखवते, ही स्विस ब्युटीची आयब्रो पेन्सिल आहे, शंभरच्या आतमध्ये येते. साधारणतः ही सत्तर ते ऐंशी रुपयाला तुम्हाला आरामात मिळून जाते. त्यानंतर हे काजळ आहे जे की लॅक्मेचं आहे, जे तुम्हाला आरामात पन्नास रुपयाला मिळतं, जास्त साठला मिळेल. त्यानंतर जे आहे ते स्केच आयलाइनर आहे ब्ल्यू हेव्हनचं, हे देखील तुम्हाला शंभर रुपयाच्या आतमध्ये येते, ऐंशी ते सत्तर ऐंशी रुपयाला हे मी तुम्हाला मिळून जातं. सो हे का वापरायचं, तर जे काजळ आहे, आयब्रो पेन्सिल आहे, हे सगळं तुम्हाला खूप कमी किमतीमध्ये मिळतंय, त्यामुळे ते घ्याच तुम्ही, त्याच्याला काहीच पर्याय नाही. मस्कारा दाखवते तुम्हाला मी, हा ब्ल्यू हेव्हनचा मस्कारा आहे जो की खूप कमी किमतीला येतोय आणि तुम्हाला हा दीडशे रुपयापर्यंत मिळून जातो. आणि असं नाहीये की तो कमी किमतीला आहे म्हणजे त्याला इफेक्ट काही नाहीये, छान मस्कारा आहे, खूप सुंदर आहे. आता हे सगळं झालं की आपल्याला आय makeup साठी एखादा किट हवा असतो आपल्याला, लाईक आपल्याला एखादं पॅलेट हवं असतं, तर याचा काही गरज नाहीये. नवीन नवीन शिकताय त्यामुळे आय makeup कडे वळू नका, ब्लश कडे वळू नका. लागलं वाटलं लावायचं तर लिपस्टिक घ्यायची, तीच लावायची ओठ इकडे आणि डोळ्यांना इकडे, झालं आपलं ब्लश. एवढं करायचं आपलं सिम्पल, आपण सुटलो. त्यानंतर आपल्याला लास्ट असतं ते म्हणजे आपल्याला सेटिंग स्प्रे. सो सेटिंग स्प्रे साठी मी ब्लू हेव्हनचा हा सेटिंग स्प्रे यूज करते. सो हा घ्यायचा, सेटिंग स्प्रे मारायचा, आपला छान makeup तयार झाला. आता ह्या प्रोडक्टनी मी makeup इथे तुम्हाला करून दाखवेन, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण कसा makeup करतो. ह्या प्रोडक्ट मी ऑलरेडी केलेला आहे, पण पुन्हा तुम्हाला करून दाखवते जेणेकरून तुम्हाला प्रॉपर समजेल की आपण खरंच छान दिसू शकतो का या प्रोडक्टनी. सो असं आहे सगळं. मी थोडासा फास्ट व्हिडिओ घेतला ह्यासाठीच, कारण खूप छोटा व्हिडिओ करून घेऊया, खूप जास्त काही मोठं असं नाहीये. सगळ्या प्रोडक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, फक्त माहिती सांगितली एवढंच आहे. तुम्ही हे प्रोडक्ट घ्याच असं मला वाटतंय. आणि हे कमीत कमी तुम्हाला साधारणतः शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे आणि हे आठशे.
साधारण तुम्हाला हजार रुपयामध्ये हे सगळं प्रोडक्ट येत आहेत. एक हवं तुम्हाला लिपस्टिक पण याच्यामध्ये एक्स्ट्रा येऊन जाईल, तुम्ही नक्की घ्या. मी सगळ्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सो अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर मेक चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि केलं नसेल तर करा आणि केलं असेल तर thank you thank you so much. So मित्रांनो मैत्रिणींनो, अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी नक्की मला सांगा आणि कॉमेंट करा छान छान. मी तुम्हाला कॉमेंटला शाउट आउट नक्की देईन. जी कॉमेंट येईल त्याला मी नक्की शाउट आउट देईन, thank you thank you म्हणेन. सो मित्रांनो मैत्रिणींनो, आपला आता आपण आपला निरोप घेतोय, पण त्याआधी तुम्हाला आवडले व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कॉमेंट करा. आणि ज्यांना makeup येत नाही त्यांच्यासाठी हा makeup आहे. आणि आजचा हा जो मी makeup केला ना त्याचा देखील लुकचा एक व्हिडिओ आहे, आय बटन मध्ये लिंक देते, तो जाऊन बघा. खूप सुंदर व्हिडिओ आहे, जाऊन बघायचा आणि करायचा. सो आता भेटू आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. Take care, bye, love you all.